अहमदनगरमध्ये खासदार nileshlanke यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. दुधाला आणि कांद्याला योग्य हमीभाव मिळावा यासाठी खासदार लंके यांनी कालपासून जन आक्रोश आंदोलन सुरू केलंय. हे आंदोलन आज अधिक तीव्र करण्याचा इशारा लंकेंनी दिलाय. आंदोलकांनी सकाळपासूनच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाई, म्हशी, मेंढरं घेऊन यायला सुरुवात केलेली आहे. ही शेकडो जनावरं जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच बांधणार असल्याची भूमिका लंकेंनी घेतली आहे.
सगळे गाया म्हशी आणून बांधणार आहे. म्हणजे आमचे शेतकरी जर जमलं तर पाल टाकून राहणार आहे. शेवटात आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. आमच्या शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे, विशेष करून कांदा असो, कपाशी असो, सोयाबीन असो. आणि शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो तो म्हणजे आमचा दूध धंदा. दुधाला कमीत कमी 40 रुपये लिटर दूध रेट मिळाला पाहिजे. हे अनुदान नाही का भीक देतात काय आम्हाला? अनुदान जाहीर करायचं आणि लोकांना, आमचे शेतकरी आधीच थकलाय बिचारा, पिळवायचं पिळवायचे, कागदपत्र गोळा करायला लावायचे, नादी लावायचे आणि सांगायचे अनुदानच नाही आलं, मंजूरच नाही झालं, तो कागदच नाही. अरे ते काय आलं, तुम्ही काय भीक देता का आम्हाला? आमच्या हक्काचं का ना?
Zee 24 taas.